जालना महानगरपालिकेचे प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर यांना एसीबीने अटक केली आहे. एका खासगी कॉन्ट्रॅक्टरकडून तब्बल दहा लाख रुपयांची लाच घेताना एसीबीने त्यांना रंगेहात पकडलं आहे. एसीबीच्या या कारवाईमुळे जालन्यात प्रशासकीय वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. एसीबीच्या जाळ्यात मोठा मासा गळाला लागला आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी प्रशासनाने काम करणं अपेक्षित असतं, पण या प्रशासनातील संतोष खांडेकर यांच्यासारख्या बड्या अधिकाऱ्याकडून अशा प्रकारची लाच घेतली जात असेल तर सर्वसामान्यांनी कुठे फिरावं असा प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून आता सखोल तपास केला जात आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर यांच्या मालमत्तेची तपासणी करा ही मागणी वकील रीमा खरात यांनी तपास यंत्रणेकडे केली आहे. आयुक्तांनी गरिबांच्या घरावर बुलडोझर चालवले आणि आता त्याचाही हा परिणाम दिसत आहे. प्रभारी आयुक्त आता पूर्णपणे एसीबीच्या ताब्यात आहेत. ही कारवाई अगदी योग्य आहे अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिली आहे. एसीबीने जालना महापालिकेतच ही कारवाई केली आहे. बांधकामाचे बिल मंजूर करण्यासाठी तक्रारदाराकडून संतोष खांडेकर यांनी लाचेची मागणी केली होती. या प्रकरणात एसीबीने तक्रारदाराच्या तक्रारीची गांभीर्यानं दखल घेतली आणि सापळा रचला. अखेर या कारवाईत प्रभारी आयुक्त संतोष खांडेकर हे एसीबीच्या जाळ्यात अडकले. आता या प्रकरणात पुढे काय घडामोडी घडणार हे पाहणे खरेच रोमांचक आणि महत्त्वाचे आहे. जालन्याच्या सामाजिक कार्यकर्त्यांनीही यावेळी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. आयुक्तांच्या बंगल्यासमोर आम्ही उभे आहोत. हा बोर्ड आहे तो एका भ्रष्टाचाराचा आणि तो लवकरच इथून निघणार आहे याचा खरंच आनंद होतो. महापालिकेतून आत्ताच कॉल आला आहे. महापालिकेतून फाईलच्या पाच सहा गावठ्या लंपास केल्या जात आहेत. त्यांचे व्हिडिओ काढले गेले आहेत. बनावट कागदपत्रे गायब झाली आहेत. आता सगळे घोटाळे बाहेर काढण्याची वेळच आली आहे. त्यांनी जे कंत्राट दिले होते ते सर्वांची तपासणी करावी. तसेच महापालिकेच्या बऱ्याच जमिनींची विक्री खांडेकर यांनी दुसऱ्या व्यक्तीच्या माध्यमातून केली आहे. महापालिकेच्या जमिनी त्यांनी मोठ्या लोकांच्या घशात घातल्या आहेत असा थेट आरोप एका सामाजिक कार्यकर्त्या महिलेने केला आहे. तुम्हाला काय वाटतं, हा तपास कुठवर जाईल आणि शहराच्या भविष्यावर याचा काय परिणाम होईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.